बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नाहीतर कळंबा तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करणार मानवाधिकारी सहायता संघ. छत्रपती शाहू महाराज यांनी कळंबा तलाव kolhapuraतील लोकांची तहान भागवण्यासाठी बांधला आहे. पण आज या ठिकाणी कळंबा ग्रामपंचायत यांनी कचरा डेपो बनवून लोकांच्या व जनावरांच्या आरोग्यासोबत खेळण्याचे काम सुरू केले आहे. kolhapur व इतर गावातून कळंबा तलाव पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. या कचरा डेपोमुळे कळंबा तलावाचे अस्तित्व व सौंदर्य धोक्यात येत असल्याने मानवाधिकारी सहायता संघाच्या वतीने जल अभियंता रमेश मस्कर, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाची दखल न घेतल्यास कळंबा तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करणार असा इशारा यावेळी मानवाधिकारी सहायता संघाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी तानाजी जाधव, राजेंद्र माळवी पाटील, मोहम्मद शरीफ काझी, उत्तम जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.